डोंबिवली रिक्षा संघटनेची आरटीओ अधिकाऱ्यांना भेट, अन्यायाविरोधात ठाम भूमिका. डोंबिवलीतील रिक्षा संघटना कृती समितीने उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आशुतोष बारकुल यांची भेट घेऊन आरटीओ कार्यालयातील गैरव्यवहारांबाबत निवेदन दिले. समितीने आरटीओ कार्यालयात दलालांचा वावर वाढल्याची, रिक्षा चालकांवर अन्याय होत असल्याची आणि अधिकारी उद्धट वागणूक देत असल्याची तक्रार केली. या शिष्टमंडळात भाजप प्रणित रिक्षा संघटनेचे दत्ता माळेकर, प्रमोद गुरव, महाराष्ट्र रिक्षा चालक सेनेचे तात्या माने, संजय मांजरेकर, लाल बावटा युनियनचे बाळू कोमास्कर, राजू परांजपे तसेच इतर पदाधिकारी सहभागी होते. दत्ता माळेकर यांनी सांगितले.
त्या चालक ज्या वेळेला सर्व कायदेशीर कागदपत्र कल्याण आर टी ओमध्ये सादर केल्यानंतर तिथले जे कर्मचारी जो वर्ग आहे तो डायरेक्ट रिक्षा चालकांना पैशाची मागणी करतात. त्याच्या काही आमच्याकडे रेकॉर्डिंग होत्या, त्याही साहेबांना ऐकवल्या. साहेबांनी सांगितलं की असं होत नाही, पण असं कोण करत असेल तर मी त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करेन. आणि दुसरा एक विषय आमचा होता असा की कालबाह्य झालेले जे रिक्षा आहे, टू व्हीलर, फोर व्हीलर, जे मोठी वाहनं आहेत, ह्या जर स्क्रॅप करतात, त्या स्क्रॅपच्या याच्यामध्ये मी गेली एक महिनाभरामध्ये आंदोलन केलं होतं की त्या वजनाप्रमाणे रिक्षा चालकाला पैसे मिळाले पाहिजे, जो कोणी असेल तो त्याला मिळाले पाहिजे, कुठलाही नागरिक असो डोंबिवली कल्याणमधला, त्याला ते पैसे मिळाले पाहिजे. त्यावेळेसही साहेबांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं, पण अजूनही तसं काही होताना दिसत नाही. पण मी त्यावेळा ह्याही वेळेस साहेबांना भेटून सांगितलं की बघा साहेब, आता हे आम्ही इथे केलं आहे आंदोलन, उपोषण, पण आम्ही पुढचं आंदोलन आमचं जर तुम्ही असंच करणार असाल तुमचे काही अधिकारी आणि भंगारवाले यांच्या संगनमताने, तर पुढचं का कलेक्टरांच्या कार्यालयासमोर आमचं उपोषण असेल रिक्षा चालकांचं.
सर्व रिक्षा संघ
त्यांनी आम्हाला सांगितलं ह्या ज्या तुमच्या सगळ्या ज्या आम्ही त्यांना ते दहा बारा पॉईंट होते त्याच्यावरती त्यांनी समाधानकारक चर्चा केली. तुम्हाला पंधरा दिवसात याचा इफेक्ट दिसेल, पंधरा दिवसात इफेक्ट नाही दिसला तर तुम्ही कायदेशीर पद्धतीने काही करू शकता.
डोंबिवली.
बाबतही चर्चा झाली. सातवा मुद्दा होता तो. त्यांना सांगितलं की साहेब असं असं आहे, जे नवीन वस्ती डोंबिवली शहरामध्ये वाढली आहे, खोनी पलावा असेल, अनंतम आहे, दावडीमध्ये आहे रिजन्सी, हा जो ही जी वस्ती वाढली याचा सर्वे करणं अपेक्षित होतं. जो आपण अगोदर जे अगोदरचे स्टँड आहेत तो सर्वे केला, हे स्टँडचा सर्वे करणं अपेक्षित होतं आणि मीटर डाऊन करून तो सर्वे करणं अपेक्षित होतं आणि मीटर दर आणि शेअरिंग दर निश्चित करणं गरजेचं होतं. तेही झालं नाही. साहेबांनी तेही आश्वासित केलं की तेही करू म्हणून.
आरटीओ कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना पारदर्शक आणि सन्मानजनक सेवा मिळावी यासाठी कठोर उपाययोजना करण्यात याव्यात, दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी आणि रिक्षा चालक मालकांना दलालमुक्त प्रणाली मिळावी अशी मागणी समितीने केली. तसेच तसेच स्क्रॅप धोरणानुसार कालबाह्य वाहनांच्या मोबदल्यात मिळणाऱ्या रकमेबाबतही तफावत असल्याची तक्रार माळेकर यांनी पत्रकारांपुढे मांडली. वाहनधारकांना वजनानुसार योग्य मोबदला मिळाला पाहिजे असा आग्रह यावेळी धरण्यात आला.
अध्यक्ष शेखर जोशी बोलतोय. आर टी ओतील भ्रष्टाचाराबाबत डोंबिवली रिक्षा रिक्षा युनियन कृती समितीने एक निवेदन देऊन भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवण्याचं ठरवलं होतं. त्यानुसार त्यांना निवेदन देण्यात आलं. पंधरा दिवसात जर त्यांनी त्या निवेदनावर विचार करून आम्ही ज्या प्रमुख मागण्या केल्यात त्याचा जर त्याच्यावर काही ठोस उपाययोजना केली नाही तर पंधरा दिवसांनी उग्र स्वरूपात आंदोलन छेडण्यात येणार आहे. आमच्या प्रमुख मागण्यांमध्ये त्यांनी तिथे रिक्षा स्क्रॅप करताना चाललेला भ्रष्टाचार, त्यानंतर एफ आर सी प्रकरण आहे, फ्रेश रजिस्ट्रेशन सर्टिफिकेटमध्ये चाललेला घोटाळा, त्यानंतर दोन क्लार्क असे आहेत की तेच ऑफिस चालवत आहेत, बारकुळ साहेब ऑफिस चालवत नाही आहेत असा आमचा ठाम आरोप आहे, त्यांच्यावर कारवाई करणे. त्यानंतर दलाला दलाल नसेल तर कोणतंही काम आर टी ओत केलं जात नाही, नागरिकांना फेऱ्या मारायला लागत आहेत. नवीन एक त्यांनी मुद्दा काढला आहे, जेव्हा कोणतंही ट्रान्झॅक्शन करायचं असतं, ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करताना जर तुमच्याकडे मोबाईल नंबर अपडेट नसेल तर तो मोबाईल नंबर अपडेट करावा लागतो. तो मोबाईल नंबर अपडेट करताना आर टी ओत गेल्यावर चारशे रुपयाची मागणी केली जाते. रिक्षाचालकांना नाहक तिथे त्रास दिला जातो आणि रिक्षाचालकांचे पेपर तिथनं गहाळ होत आहेत. वेळोवेळी वारंवार संघटनांनी तक्रार करून देखील त्याच्यावर कोणतीही उपाययोजना न केल्यामुळे आम्ही हे टोकाचं ठोस पाऊल उचललेलं आहे.
याबाबत बारकुल साहेबांनी काही तुम्हाला समाधानकारक उत्तर दिले आहे का?
बारकुळ साहेब समाधान उत्तर म्हणजे आपलं थातूर मातूर करून आमच्या तोंडाला पानं पुसलेत. डोंबिवली रिक्षा डोंबिवली शहरामध्ये जो सर्वे झाला त्याला देखील आमचा ठाम विरोध होता. रिक्षा सर्वे करताना आमची मागणी होती की पुढे रिक्षा असावी, त्या रिक्षाचा मीटर चालू असावा आणि रिक्षा स्टँड ठरवताना त्याच वेळेस नेमके शेअर्सचे भाडं आणि मीटरचं भाडं असे फलक डोंबिवली शहरात प्रत्येक ठिकाणी जागोजागी लावण्यात यावेत. पण ते आर आर टी ओ महापालिकेवर ढकलते, महापालिका आर टी ओवर ढकलते आणि नागरिकांच्या तोंडाला आणि रिक्षाचालकांच्या तोंडाला पानं पुसत आहेत.